पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांची जिंतूर शहराला भेट. परभणीचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी गणेश विसर्जनाच्या तयारीचा भाग म्हणून जिंतूर शहराला भेट दिली. त्यांनी बुलेटवरून संपूर्ण विसर्जन मार्गाची पाहणी केली आणि मार्गातील सर्व अडथळे तातडीने दूर करण्याचे निर्देश दिले. या दौऱ्यादरम्यान पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे, पोलीस उपनिरीक्षक जगदीश मेहत्रे यांच्यासह जिंतूर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. पोलीस अधीक्षकांनी मानाचे गणेश मंडळ, चिंतामणी गणेश मंडळ येथे जाऊन दर्शन घेतले आणि मंडळाच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. त्यांनी विसर्जन स्थळाचीही पाहणी करून सुरक्षिततेच्या दृष्टीने महत्त्वाच्या सूचना दिल्या. अधीक्षकांनी विसर्जन मार्गावरील लाईटची व्यवस्था, सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे कव्हरेज, वाहतूक नियंत्रण आणि गर्दी व्यवस्थापनावर मार्गदर्शन केले. जिंतूर पोलीस स्टेशनचे पथक विसर्जन काळात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पूर्णपणे तयार आहे, असे सांगण्यात आले. पोलीस अधीक्षकांच्या या भेटीमुळे स्थानिक नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना आणि पोलिसांवरील विश्वास वाढला.